Vishwa twenty four news, हर पल आपके साथ. ग्रामदैवता श्री शिवयोगी सिद्धरामेश्वरच्या पावन स्पर्शाने पवित्रमय झाले हे सोलापूर. श्रावण मास बारा महिन्यातील हा एक मास म्हणजे श्रावण महिना. आमच्या तमाम सोलापूर भक्तांना वेड लागते ते म्हणजे ग्रामदैवताच्या दर्शनाचे. पण यंदा देखील कोरोनाचा सावट असल्याकारणाने यंदा देखील मंदिर हा बंदच आहे. भक्ताविना मंदिरची पूजा होत आहे. तर आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूजच्या वतीने आम्ही आपल्याला ग्रामदैवता श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांच्या दर्शनाचा लाभ आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करीत आहे.
नमस्कार सोलापूरकर, विश्व न्यूज ट्वेंटी फोर हर पल आपके साथ याच्यामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सांगायचा उद्देश म्हणजे सोलापूरच्या साक्षीने त्याचप्रमाणे श्रावण महिना, बारा महिन्यातील हा एक पुण्याचा महिना, तो म्हणजे श्रावण महिना. त्याचप्रमाणे आमच्या भक्तांना, तमाम सोलापूरच्या भक्तांना वेड लागते ते ग्रामदेवताच्या दर्शनाचे. पण यंदा देखील कोरोनाचा सावट असल्याकारणाने मंदिर देवस्थान पंच कमिटी, त्याचप्रमाणे मंदिर हब्बू मंडळी पुजारी आज प्रशासनाला सहकार्य करीत आहेत. त्याचप्रमाणे काही निर्बंध जे जाहीर केलेले आहेत ते सरकारने, त्या निर्बंधाला काटेकोरप्रमाणे प्रशासन प्रशासनाला सहकार्य देवस्थान पंच कमिटी करीत आहे. आज तुम्ही माझ्या मागं पाहिलं गेलं तर या ठिकाणी पोलिसांचा छावणीचा स्वरूप आहे, बंदोबस्त, त्याचप्रमाणे मंदिर देखील बंद आहे. त्याचप्रमाणे काही भक्तगण मंदिराचा देवदर्शन जे आहे ते गेटपासूनच करत आहेत, पण तरी देखील गर्दी काही थांबत नाही, कारण मंदिर जरी बंद असलं तरी शिखरचा होईना का दर्शन हे व्हायला पाहिजे असं तमाम सोलापूरकरांना वाटतं. कारण कोरोनाचा सावट असल्याकारणाने यंदा देखील आज आपल्यावरती, या भक्तांवरती सावट आलेला आहे, तो म्हणजे देवस्था ग्रामदेवताचे आपल्याला दर्शन मिळणार नाही. चला तर मग खास करून आमच्या चॅनल आपण सबस्क्राईब करा. सांगायचा उद्देश म्हणजे विश्व ट्वेंटी फोर न्यूज हरपल आपके साथ हे राहणार आहे, कारण अन्यायाविरुद्ध वाचा फोडण्यासाठी, अन्यायाविरुद्ध लढा देण्यासाठी हे चॅनेल आजपासून रुजू या सोलापूरच्या साक्षीने झालेलं आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्रभर नव्हे तर ऑल इंडियावर हे आमचं चॅनेल आज भरारी घेणार आहे. त्याचप्रमाणे अनेक प्रतिनिधी अनेक प्रतिनिधी राज्यातील असू द्या, महाराष्ट्रातील असू द्या, अनेक राज्यातून आम्हाला फोनवरती संपर्क करीत आहेत. त्याचप्रमाणे अनेक प्रति प्रतिनिधीचा आम्हाला सपोर्ट देखील आमच्या चॅनेलला मिळत आहे, हे देखील आम्हाला सांगायचा आनंद होत आहे.
आजपासून सोलापूर जिल्ह्यातून उगम तमाम सोलापूरच्या साक्षीने महाराष्ट्रभर नव्हे तर अनेक देशातील आणि राज्यातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Vishwa twenty four news हरपल आपके साथ आपल्या सेवेसाठी रुजू झालेला आहे. त्याचप्रमाणे सोलापुरातील अनेक समस्यांवर वाचा फोडण्यासाठी हे आपल्या सेवेसाठी रुजू झालेलं आहे. यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Vishwa twenty four news, हर पल आपके साथ.